हो, चला तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, काल मी जेटीला गेलो, रेवस जेटीला. आपल्या बोटीने काही एक पाड होता, तो आणत होता तिकडनं, माणूस घेणार होता. तर खूप छान होता तो प्रवास एकदम. बाईकवर गेलो भारीमध्ये आणि तिकडले ते गाड्या खूप होते तिथे बाईकमध्ये वगैरे. तिकडं देखावा खूप भारी होता. भरपूर दिवसांनी गेलो मी, वर्षाने गेलो असं बोला. तर आज तो ब्लॉग तुम्ही पहा आणि जे आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे शेअर करा. धन्यवाद. बघा, तर चाललो आता. बघा, हे बघा, गाडीवर आहे मी सध्या. चार रोड, खूप मस्त वातावरण आहे, एकदम थंडगार आहे, खूप भारी मध्ये खतरनाकमध्ये. आणि आपल्या समोर एक अशी सुरमई आहे, त्यांना ते भेट द्यायची आहे. तर बघूया आपले. सुंदर असं वाटतं तुला काय बघा, एकदम पूर्ण एकदम हिरवगार आहे आणि हा सरळ एकदम सीधा एकदा रोड आहे, एकदम भारी म्हणजे खूप भारी वाटते गाडीवर राईड करायला एकदम. पण आपला इकडे एकदम सोबत असतं, म्हणजे आपण आरामात जाऊ शकतो, काही घाई नाही आपल्याला, मस्ती आनंद घेत. दोन्ही साईडला खाडी आहे, तेव्हा इथे खाडी, इथे खाडी आहे, म्हणून जरा थंड वातावरण आहे मस्त की एकदम भारी वाटते. पण असा प्रवास करताना आपला मित्र जे वाट बघतो आपल्या इथं आणि त्यावेळेस काही सामान आहे, मशीन आहे आपल्या बोटीची. तर थोडासा छोटं बाईकचं तर जाऊया आपण, बघूया आता कसं काय तो मित्र भेटून आणि आपली वस्तू पण आपण घेऊन यायची आहे. खूप पार्किंग असते इकडं, खूप गाड्या असतात, टू व्हीलर, कारण का भरपूर ट्रॅफिक असतं इथं आपल्या इथं. तेव्हा तुम्हाला बघा, ते गाड्या बघायच्या, तर आपल्याला गाडी लावायची आहे. तर बघूया पुढे, तर लावूया गाडी आपली आणि आपली वस्तू घेऊया.
हो, चला तुम्ही.
तर आपण आता आलो आहे जेटीमध्ये. तेव्हा ही बोट भरलेली आहे, नंतर गाड्या पण तिला इथं आहेत आणि माणसं पण बसले इथं. हे जेटी आहे इथं, हे गाड्या असा असतो चार्ज असतो वेगवेगळ्या गाड्यांचा आणि पूर्ण जेटी. आता आपला माणूस 5 मिनिटामध्ये आपली वस्तू घेऊन ते आपण घ्यायची आणि आपण निघायचा. तर ही जेटी आहे, तर आता बोट सुटेल, आता ती बोट पचरी बोट येईल आणि आता आपला माणूस तयार आहे घेऊन. तर बघूया, माणूस घेऊन सगळी वस्तू, तिथे वस्तू घ्यायची आणि आपल्या तिथे रूम आहे ते द्यायची आहे, आपण लागायचं आहे. धन्यवाद. बघा, ही बोट चालली आता.
पाहू शकता. हे बघा, काही आलेले आहे. बोट आले, दुसरी बोट तिकडनं. आणि आता आपला माणूस असला पाहिजे. तर सुरमई आहे. आता हे जाईल आणि नंतर दुसरी परत येईल. त्यामुळे आपल्याकडे तो माणूस बसलेला आहे आणि ते मशीन घेऊन येणार आहे. बघूया, हे आता वाट बघतोय. कंटाळा आलाय. बोट निघाले. आता आपला दिवसापर्यंत हे बघा, इथून बोट निघाले आणि जी येते बोट ना, हे बघा इकडली, ती तिकडली, ती आपल्या बोटाचे म्हणजे आपल्या माणूस बसला आहे, तिथं आता तो वस्तू घेणार आहे. बोटीची एक मशीन आहे. तर बघूया पुढं. तो आल्या आपण जरा सामान घेऊया आणि काय ते वस्तू आहेत ते थोडंसं उभे ठेवले ते ते देऊया. आता आलो खाली मी. तर आता समोर दिसते माझी बोट. हा येतोय आता इथं. इथे येऊन ती बोट थांब लागते जेटी पूर्ण ही बोट. आणि इथून वर त्याच्या गाड्यावर माणसं आपण जाऊ शकतो. तरी हा तो वस्तू घेतली मित्रांनो, ही खूप जड आहे मशीन काय एक पार्ट आहे, खूप जड आहे. त्या मित्रांनो पण मी जाऊन आतमध्ये होल्ड केला म्हणून पकडून घेतला, म्हणून मला व्हिडिओ करायला भेटली नाही. तर असं संध्याकाळ आहे, देखावा आहे, भारी एकदम आहे. तर भारीमध्ये तर बघूया.
निघालेलो आहोत आणि आपला मित्र भेटला सुशांत, हा फोटोग्राफर आहे. आता ह्याच्या हॉटेल आलेला आहे. नंतर आता मास्क लावून जरा, कारण का धूळ असतं, आपली कधी खोकलायचं म्हणून आपल्या सबस्क्राईब करा आणि आपल्या शेअर करा. धन्यवाद.